मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. कुठे जाणार आहे या दोन खोल्या सोडून? ती प्रिया किमान नोकरी करायची, चार पैसे घरात आणायची. तुझ्यानंतर तर धड बारावीही हो झाली नाही. तुला कोण नोकरी देणार आहे? आणि आता या वयात मी कामावर जावं असं वाटतंय का तुला? ना, तिच्यासारखं रूप रंग आहे तुझ्याजवळ एखादा मोठा मासा फासायला. बघ तिच्याकडे, एकासोबत फिरली, दुसऱ्यासोबत तोंड काळं केलं, तिसऱ्यासोबत संसार थाटलाय. तोही अगदी चांगला गलेलठ्ठ शोधलाय तिने आणि आता आपल्यावर सूड उगवते आहे. यशवंता मनाला येईल ते बोलत होती प्रियाबद्दल. नाहीतर तू गल्लीतल्या त्या रिकामटेकड्या पोरांच्या नादी लागते. यशवंताच्या बोलण्याचा मनालीला चांगलाच राग आला होता. घाणेरड्या गोष्टी बोलून का होईना पण तिच्या रंगरूपाची, शिक्षणाची सगळीच लायकी काढली यशवंताने. जेवणासाठी ताट वाढून आणलं होतं तिने दोघींचं. आपल्या समोरच ताट भिरकावून ती तनातना आता चालत गेली. मनाली मनाली यशवंता आवाज देत राहिली, पण तिने काही आता परतून पाहिलं नाही. यशवंता मनालीच्या बोलण्याचा विचार करत होती की तिची ट्यूबलाईट पेटली. आधी त्या मानाने माणसाने दोन दिवस डांबून ठेवलं होतं आणि मग आता हे सफाई अभियान. त्या घराबद्दल, वकिलाबद्दल तिच्या डोक्यातून निघूनच गेलेलं. आता लक्षात आलं तर लागलीच तिने फोन काढला. त्या वकिलाने दिलेलं कार्ड शोधून त्यावरचा नंबर डायल केला. हॅलो, मी यशवंता बोलते, प्रिया देसाईची आत्या. तुम्ही आमच्याकडे आता आलेले. मागच्या आठवड्यात तिने वकील साहेबांना आठवण करून दिली. बरं, मग त्याचं काय? पलीकडून एकदम कोरडा आवाज. तेही तुम्ही म्हणालात ना प्रियाच्या काकाने घर तिच्या नावाने केलंय, तिची सही हवी होती, तर मग? अहो बाई, कुठच्या जगात आहात तुम्ही? सगळं संपलंय आता. संपलंय म्हणजे? यशवंताला रागच आला त्याचा बोलण्याचा. या वकिलाला पैसे वगैरे खेळवून काही होऊ शकतं का बघायचं होतं तिला. पण तो तर सरळ म्हणाला सगळं संपलंय. घर जे ज्याचं होतं त्यांना मिळालं. असं कसं मिळालं? माझ्या भावाचं घर होतं ते, पण तुमच्या नावावर नव्हतं केलं त्यांनी, त्यांच्या पुतणीच्या नावावर केलं होतं. अहो पण हे बघा, तसाही तुमचा काही संबंध नाही, त्यामुळे उगाच नसते प्रश्न विचारून माझा वेळ वाया घालवू नका. ठेवा फोन. वकील साहेबांनी फोन ठेवून दिला. यशवंतांनी फोन बंद करून डोक्याला हात लावला. मनाली, अगं त्या वकिलाला फोन केला होता मी, तो तर म्हणतोय घर ज्याचं होतं त्याला मिळालं. दरवाजा उघडून मनाली बाहेर आली. मग तुला काय वाटलं? जी पोरगी आपल्याला दोन दिवस डांबून ठेवू शकते, कंबर तुटेपर्यंत काम करायला लावू शकते, ते घर स्वतःच्या नावावर करून घेणं काही मोठी गोष्ट आहे का तिच्यासाठी? तिच्या एका इशाऱ्यावर होत आहे सगळं. एकदा का माझ्या हाती लागली ना तर सोडणार नाही तिला. मोजून बदला घेईल. ये बस इथे. त्याने तिला सोफ्यावर बसायला सांगितलं. खूपच शांतपणे आणि सावधगिरीने हँडल करत होता तो सगळं. तिने विश्वास ठेवावा, किमान तसा प्रयत्न तरी करावा अशीच उत्तरं देणारा होता. अर्थात तो जे काही सांगणार होता ते खरंच होतं, फक्त उरलेल्या काही सत्यावरचा पडदा उचलायला वेळ हवा होता त्याला. प्रिया, आजपर्यंत मी कधीच कुठल्या रिलेशनशिपमध्ये राहिलो नाही. माझ्यासारखा मोस्ट एलिजिबल बॅचलर मुलगा अजूनही सिंगल कसा हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. कदाचित तुलाही पडला असेल. तुझ्या नजरेत माझी ही इमेज आहे. त्यानंतर तर मी म्हणालो, त्यावर विश्वास ठेवणं नक्कीच कठीण आहे तुझ्यासाठी. जो व्यक्ती पैशाच्या जोरावर कराराचं लग्न करू शकतो त्याला कुठली मुलगी मिळवणं काय मोठी गोष्ट आहे, बरोबर ना?
त्याने तिच्याकडे पाहत विचारलं. हा असाच विचार कित्येकदा तिच्या मनात येऊनही गेलेला. तोंडाने नाही बोलली काही बोलली नाही ती, पण चेहऱ्यावरचे भाव सांगायला पुरेसे होते. तिनेही असाच विचार केलेला. आजवर माझ्या आयुष्यात कोणीच नव्हतं, कारण लग्न, प्रेम या सगळ्या गोष्टी बकवास होत्या माझ्यासाठी. कोणी कुठल्या मटेरियलिस्टिक किंवा फिजिकल नीडशिवाय कोणासोबत राहू शकते यावर विश्वासच नव्हता माझा. कॉलेजमध्ये असताना एक मुलगी आवडली होती, पण she was only interested in having physical relation with me. Tania. तिचं तेच होतं, फक्त तेवढ्यासाठी हवा होता मी तिला. हे असेच अनुभव गाठीशी होते माझ्या. निस्वार्थ प्रेम नावाची गोष्ट या जगात आहे यावर माझा विश्वासच नव्हता तू माझ्या आयुष्यात येईपर्यंत. तो म्हणाला तसं नजर उचलून तिने त्याच्याकडे पाहिलं. तो टक लावून तिच्या डोळ्यात पाहत होता. काही वेळासाठी तीही हरवली होती त्याच्या डोळ्यांमध्ये, कारण निस्वार्थ प्रेमावर विश्वास करायला लागला होता तो तिच्यामुळे. असाच काहीसा अर्थ होता त्याच्या बोलण्याचा. सगळ्या मुली तशा नसतात, पण तुम्ही त्याच पूर्वग्रहाने पाहिलं असाल तर त्यांच्याकडे म्हणून तसा वाटल्याच त्या. तिने आय कॉन्टॅक्ट तोडत म्हटलं. त्याने सगळ्या मुलींना स्वार्थीपणाचं लेबल लावलं, जे तिला अजिबातच आवडलं नाही. म्हणूनच लागलीच बोलली ती, you may right also, पण मॅक्झिमम मुलींना एकतर मी हवा होतो नाहीतर माझा पैसा. म्हणूनच कुठल्याच मुलीला कधीच जवळ येऊ दिलं नाही मी. त्याच्या आयुष्यात कोणीच नव्हतं हे तर आजीसाहेबांनी आणि विराजने ही सांगितलं होतं तिला. मगाशी घट्ट ठरवलं असताना सुद्धा एक दिवस अचानक आपली भेट झाली, अगदी अनपेक्षितपणे. तुला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर मला कळलं की तू प्रेग्नंट आहेस. आबासाहेबांनी तसंही तानियासोबत लग्न करण्यासाठी तगादा लावलाच होता माझ्या मागे. त्यापासून सुटका करून घ्यायला म्हणून मी तुझ्या नाईलाजाचा फायदा उचलत तुझ्यासमोर आपल्या प्र लग्नाचं प्रपोजल ठेवलं. इंडीड स्वार्थी विचार होता माझा तो. त्यावेळी तुझी मजबुरी होती म्हणून तू मान्य केलंस माझं प्रपोजल, पण हॉनेस्टली तुलाही त्याच नजरेतून पाहत होतो मी. तुझ्यावर वेळ आहे म्हणूनच तयार झालीस या लग्नाला. आता कितीही लाचार हतबल असलीस तरीही ती सुद्धा तशीच असणार असंच मनोमन मानून चालत होतो मी. आपल्याबद्दल त्याने असा विचार केला होता म्हणून रागाने पाहिलं तिने त्याच्याकडे, पण तिनेच त्याला खरं उत्तर द्यायला सांगितलं होतं. तेच खरं, तिथलं वैभव ऐश्वर्य पाहून तुझेही डोळे दिपली दिपतील आणि तू ही त्या बाकी मुलींसारखीच आता निघशील म्हणून जमिनीबद्दल तुला बरंच घालून पाडून बोललो. साताऱ्याची जमीन आबासाहेबांनी तिच्या नावावर केली तेव्हा खूप वाईट साईट बोलत होतो तिला. But you proved me wrong. I was wrong completely. तुझ्या बाबतीतले माझे सगळे व्ह्यूज चुकीचेच होते, कारण you are so innocent and pure. या घरात आल्यावर आजीसाहेब आबासाहेबांनी तुला पूर्णतः त्यांची सून म्हणून एक्सेप्ट केलेलं होतं. सगळे अधिकार तुझ्या हातात देऊ केलेत, पण तू कधीच कुठल्या गोष्टीवर हक्क दाखवला नाहीस. एवढंच काय तर आपल्यातला डीलचा फायदा उचलत मला ब्लॅकमेल करू शकत होतीस तू, अगदी कुठल्याही कारणासाठी, पण तू त्यातलं काहीच केलं नाहीस. स्वतःसाठी आखलेल्या मर्यादा तू अगदीच काटेकोरपणे पाळल्यात. मग ते इथल्या सुखसोयींच्या बाबतीत असो नाहीतर माझ्या बाबतीत. आजीसाहेब आबासाहेबांना आणि आता विराजला तू जी माया लावलीस ती आपल्यातल्या करारासाठी नाही तर तुझा मूळ स्वभाव आहे तो.
It's you Priya. तुझं निस्वार्थ प्रेम होतं ते त्यांच्यासाठी. तो अगदी मनापासून बोलत होता. त्याच्या तोंडून निघालेला प्रत्येक शब्द हे त्याचे स्वतःचे फिलिंग्स होते. तिच्यासोबत वावरताना, तिला अनुभवताना जाणवलेले. तो प्रामाणिकपणे आपलं मन मोकळं करत होता आणि ती ऐकत होती. हे घर सोडताना इथल्या सुखवस्तू, ऐश्वर्याची काळजी नव्हती वाटणारे तुला. इनफॅक्ट तुला वाईट वाटत होतं जे आजीसाहेब आणि आबासाहेबांसाठी. त्या दोघांना फसवतोय आपण, हे गिल्ट खात होतं तुझ्या मनाला. अगदी बरोबर बोलत होता तो. हा सलच तर खात राहिला तिला आता आतल्या आत. आजपर्यंत मी पाहिलेल्या मुलां मुलींपेक्षा खूप वेगळी आहेस बघ तू प्रिया. अगदी युनिक. परिसासारखी. You have that power to change someone thoroughly. One has to be lucky to have you. एखाद्याला अंतर्बाह्य बदलवण्याची ताकद आहे, म्हणाला तो तिच्यात. तिचं सो सोबत असणं म्हणजे नशीबवान असल्यासारखं आहे. योगायोगाने का होईना माझ्या आयुष्यात आलीस तू आणि I will be thankful to destiny for this. ती त्याच्या आयुष्यात आली म्हणून तो नशिबाचे आभार मानत होता. त्याचं बोलणं ऐकताना आपण स्वप्नात आहोत की जगा जागे आहोत हेच काही तिला कळत नव्हतं. त्याच्या बोलण्यात कुठलाच बनाव किंवा धूर्तपणा दिसला नाही. जे होतं ते अगदी मनापासून, विश्वास ठेवावा असं वाटण्यासारखं. आजीसाहेब अगदी बरोबर बोलतात. घराला घरपण देण्याची, घरातल्या माणसांना एकत्र बांधून ठेवण्याची जबाबदारी स्त्रीची असते आणि तू या जबाबदारीत कधीच कमी पडणार नाहीयेस. मी खूप सहज म्हणालो होतो त्यावेळी की तू इथून जाशील इथून. But but it is a just impossible now. आजीसाहेब, आबासाहेब, विराज त्यांच्या आयुष्याचा तर इनसेपरेबल पार्ट बनली आहेस तू. ते नाही राहू शकणारेच तुझ्याशिवाय आणि मी सुद्धा. शेवटचे दोन शब्द बोलताना त्याने हलकेच तिच्या हातावर हात ठेवला. तिला विश्वास देऊ पाहत होता. त्याने बोललेला प्रत्येक शब्द आणि शब्द खरा आहे याचा. इथेच थांब कायमची प्लीज. आपल्या फॅमिलीसाठी, माझ्यासाठी, आपल्या बाळासाठी म्हणायची खूप इच्छा झाली त्याची, पण ते शब्द त्याने तसेच गिळले. त्याचं बोलणं ऐकून तर ती सुन्नच झाली होती. काय बोलावं, काय रिॲक्ट करावं काहीच कळत नव्हतं. संध्याकाळी त्याचं बोलणं ऐकल्यापासून तिच्या मनात प्रश्नाचं वादळ उठलं होतं. त्याचं बदललेलं वागणं तिला परत परत विचार करायला भाग पाडत होतं. नेमकं काय कारण आहे म्हणूनच तिने मला खरं उत्तर हवं आहे असं म्हटलं. अर्थात त्याने खरंच उत्तर दिलं होतं तिला. जेवढंही दिलेलं. एका मुलीला आयुष्यात काय हवं असतं? एक घर, खूप प्रेम करणारा नवरा आणि जीव लावणारी आपली माणसं. तिने स्वप्नातही विचार केला नव्हता असं घरकुल तिच्यासमोर उभं होतं. त्याने उभं केलेलं. क्षणभर तिला वाटलं की सगळे किंतु परंतु विसरून होकार द्यावा त्याला, पण तो म्हणाला तसं स्वतःशी प्रामाणिक असलेल्या तिच्यातल्या प्रियाने थांबवलं तिला. आजीसाहेब, आबासाहेब दोघांनाही तुला स्वीकारलं कारण त्यांच्या नजरेत तुझ्या पोटात वाढणारा हा अंश, त्यांचा नातवा नातवाचाच आहे. पण सत्य कळल्यावर काय किंमत उरेल आपली त्यांच्या नजरेत? त्यांना अंधारात ठेवून हे सुख उपभोगायचंय का आपण? विवेकने तिच्या हातावर ठेवलेला हात झटकत ती उठून उभी झाली आणि पाठमोरी उभी राहिली त्याला. हे शक्य नाही विवेक. जिथे काही महिन्यांचं हे ओझं माझ्याच्याने पेलवलं जात नाहीये, तिथे आयुष्यभर हा भार घेऊन नाही जगू शकणार आहे मी. त्यांना वाटते की हे बाळ तुमचं आहे, पण हे तर. एव्हाना रडायला लागली होती. तिला ओळखून होता तो. हा प्रश्न येणारच होता. एवढ्या सहजासहजी तिने मान्य केलंच नसतं. तिचा प्रामाणिकपणा सांगून सांगूनपणा दरवेळी आड येणार होता. केसातून हात फिरवत त्याने एक दीर्घ श्वास घेतला. तो तिच्या मागे येऊन उभा राहिला. तिच्या खांद्याला धरून त्याने तिला स्वतःकडे वळवलं. मी मनापासून या बाळाला आपलं मानलंय. मग काय फरक पडतो? कुणाला काही कळणार नाहीये प्रिया. जे आहे ते आपल्या दोघांमध्येच राहील. Please think about it. तुझ्या या बाळाच्या भविष्याचा विचार कर. इथे त्याला पूर्ण कुटुंब मिळेल. ती पुन्हा भारावून गेली त्याच्या शब्दांनी. तिच्या पोटातल्या बाळाला आपलं मानलंय म्हणाला तो. पण पुन्हा तिच्यातल्या प्रियाने हलवून तिला भानावर आणलं. पण तरीही त्या तिघांशी खोटं बोलून, त्यांना फसवून खरंच त्याच्याशी नजर मिळवू शकणार आहोत का आपण? हे चूक आहे विवेक. असं करण्याचा काही एक अधिकार नाही आहे मला. आता त्याला त्याचा शेवटचं हत्यार काढावं लागणार होतं. तुझं बोलणं कळतंय मला, पण तू बाकी गोष्टींचाही विचार कर प्रिया. ज्या आजीसाहेब आणि आबासाहेबांचा तू एवढा विचार करत आहेस, तुझ्या आणि बाळाबद्दल कळल्यावर खरंच जगू शकतील का ते? सुरुवातीला मला वाटलं होतं की सगळं सहज होऊन जाईल, पण तू स्वतः बघते आहेस, आजीसाहेब, आबासाहेब आणि विराज किती इन्व्हॉल्व आहेत तुझ्यामध्ये, या बाळामध्ये. त्यांचं विश्व तुझ्याभोवती फिरतंय. किती स्वप्न रंगवली आहेत त्यांनी. असं असताना जर तू निघून गेलीस तर काय वाटेल त्यांना? मला मान्य आहे, त्यात माझीही चूक आहे आणि तीच सुधारायला प्रयत्न करतोय मी. साथ हवी आहे त्यात फक्त तुझी. जे कारण त्यांना सांगायचं ठरलं आहे ते कळल्यावर तर कोलमडून जातील ते. आता आता हसायला शिकले आहेत ते, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. तो जे म्हणाला त्यावर तिला काही वेळापूर्वीच आजीसाहेबांचं बोलणं आठवलं. त्या एवढ्याशा दिवसांमध्ये एक अतूट नातं तयार झालं होतं तिच्यात आणि त्या तिघांमध्ये. त्यांच्या मते हा बदललेला विवाक विवेक जो होता ते तिच्यामुळेच होता आणि आता तो स्वतःचीच स्वतःही तेच सांगत होता. माझे आई बाबा गेले त्यावेळी खूप लहान होतो मी, पण तरीही आठवतंय मला, आजीसाहेबांची तब्येत खूप खालावली होती त्यावेळी. तरीही हे सगळं सहन करण्याची ताकद होती त्यांच्यात. पण आता आता नाही त्यांच्याने सहन केल्या जाणार. आपण त्यांना फसवतो आहे यापेक्षा त्यांना आपण मरणाच्या दारात ढकलत आहोत, हे खूप जास्त मोठं पाप आहे प्रिया. शेवटी त्याने त्याचं शेवटचं हत्यार काढलं. तो म्हणाला तसं तिने केविलवाण्या नजरेने त्याच्याकडे पाहिलंही. खूप मोठ्या दुनियेत आता अडकलेली होती ती. तिला त्यात अडकवणाराही तोच होता आणि त्यातून बाहेर काढणाराही.
अपघाताने झालेल्या आपल्या भेटीस रूपांतर आयुष्यभराच्या सोबतीमध्ये होऊ दे Priya. Please don't stop it. यावेळी अपघाताने झालेली भेट म्हणजे त्यांच्या पहिल्या भेटीबद्दल बोलत होता तो. I promise, मी कायम तुझ्यासोबत असेल, माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत. तिच्या डोळ्यातले अश्रू पुसत त्याने तिचं डोकं आपल्या छातीवर टेकवलं. भावनांच्या गर्तेत अडकलेली तीही रडतच त्याच्या कुशीत शिरली. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.